आम्ही वडाळे गावातले आहेत. आमचं कला पथक वडाळे नंदी मयूर कला पथक असं आहे. आम्ही हे रामाचं पहिल्यापासनं, जेव्हापासून पूर्वजापासून राम आहे तेव्हापासून आम्ही हे रामाचे सगळे म्हणजे सैन्य वगैरे सगळे काढतो. हे जेव्हा आज एवढ्या वर्षानंतर जो आपला सण आलेला आहे त्याच्या उत्साहाने आम्ही राम, लक्ष्मण, सीता, शबरी, हनुमान जेही आपले परंपरागत देव असतील त्यांच्यासाठी आम्ही हे सगळं कला पथक तयार केलेलं आहे. आम्ही प्रत्येक वेळा कुठेही सोपं म्हणजे बोलवले गेलं तिथं जातो, सगळं सोपारे वगैरे सगळे आम्ही घेत असतो. रामाचं असं आहे की जे पूर्वज आहेत ते आपले जीवनभर आपल्याला हे करावे लागणार आहे. आता इतक्या वर्षानंतर जे आपलं राम मंदिर झालेलं आहे त्याच्यासाठी जे सर्वांनी जे योगदान दिलं त्याच्यात आम्ही हे योगदान देण्याचा प्रयत्न करतो.
जय श्रीराम. माझे नाव सुदर्शन बिरार. आज मी प्रभू श्रीरामांचा रथ हाकतोय, त्यामुळे मला इतका आनंद होतोय की जेणेकरून पाचशे वर्षापूर्वीचा जो प्रश्न होता राम मंदिराचा हा निर्धारित लागल्यामुळे, निर्वाणित लागल्यामुळे मला आज आणि माझ्या कुटुंबाला, आमच्या वणीकरांना खूप आनंद होतोय. त्यामुळे मी माझ्या अंतःकरणातून जोरात तुम्हाला सांगू शकतो, जय श्रीराम.
या ठिकाणी अभूतपूर्व असा सोहळा हा राम प्रतिष्ठानाचा सियावर रामचंद्र की जय या जल्लोषात आज वणीकर सर्व या या सोहळ्यात सहभागी झाले आणि एक मोठ्या प्रमाणे हा सोहळा या ठिकाणी दिमाखदार आज सगळ्यांना वणीकरांना पाहायला मिळाला. अतिशय मोठा सोहळा हा वणीतला पहिला सोहळा असेल की एवढा मोठ्या प्रमाणात सर्व हिंदू लोक एकत्रित येऊन हा मोठ्या सोहळ्यात सहभागी झाले. सियावर रामचंद्र की जय.
आम्ही वडाळे गावातले आहेत. आमचं कला पथक वडाळे नंदी मयूर कला पथक.
असं आहे, आम्ही हे रामाचं पहिल्यापासनं, जेव्हापासून पूर्वजापासून राम आहे तेव्हापासून आम्ही हे रामाचे सगळे म्हणजे सैन्य वगैरे सगळे काढतोय. हे जेव्हा आज एवढ्या वर्षानंतर जो आपला सण आलेला आहे त्याच्या उत्साहाने आम्ही राम, लक्ष्मण, सीता, शबरी, हनुमान जेही आपले परंपरागत देव असतील त्यांच्यासाठी आम्ही हे सगळं कलापथक तयार केलेलं आहे. आम्ही प्रत्येक वेळा कुठेही सोपं म्हणजे बोलवलं गेलं तिथं जातो, सगळं सोपारे वगैरे सगळं आम्ही घेत असतो. रामाचं असं आहे की जे पूर्वज आहेत ते आपले जीवनभर आपल्याला हे करावे लागणार आहे. आता इतक्या वर्षानंतर जे आपलं राम मंदिर झालेलं आहे त्याच्यासाठी जे सर्वांनी जे योगदान दिलं त्याच्यात आम्ही हे योगदान देण्याचा प्रयत्न करतो.
उद्या बावीस तारीख मी रोशन जयंतीलाल समदडिया, वणी. आमचे वणीमध्ये आज रन्म राम अं, याचा महोत्सव चालू आहे. त्याच्यात आम्ही आज मिरवणूक काढली आहे. त्या मिरवणुकीमध्ये पूर्ण आम्ही वणी फिरलो. पूर्ण वणीमध्ये प्रत्येक घरासमोर रांगोळी, प्रत्येक घरासमोर पणत्या लावलेल्या, पूर्ण घरासमोर पूर्ण घरा जसं सजवलेलं आहे, जसं काही दिवाळी आमच्या वणीत साजरी होते. आणि प्रत्येक माणसात जो उत्साह भरलेला आहे श्रीरामाचा, तो उत्साह पाहण्यासारखा आहे. मला तर असं वाटतं वणी ही एवढी सजलेली आहे तर अयोध्या कशी सजलेली असेल. आणि मी या अयोध्येला खरंच मिस करतोय का आम्हाला पण अयोध्येला जायला भेटला असता आणि आम्ही अयोध्येला गेलो असतो तर खूप सुंदर सोहळा आम्हाला पाहायला भेटला असता. जय श्रीराम. मुस्लिम समाज बांधवांनी पण आमच्या वणीमध्ये अं, म- मशिदीवर अं, रोषणाई आणि रांगोळी सगळं सजावट करून पूर्ण रामाच्या मंदिराची जी हे केली तिथे आम्हाला खूप आनंद झाला आहे आणि त्याच्याबद्दल त्यांना पण आम्ही शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
जय श्रीराम.
नाव गणेश दादा देशमुख, विश्वस्त, जगदंबा माता मंदिर वणी. आज अ, या ठिकाणी वणी गावात म्हणजे जणू प्रति दीपावलीचं वातावरण अ, तयार झालं आहे. म्हणजे प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने जो भारतभर जो उत्सव साजरा होतोय त्याच्यात आमचं वणी गावसुद्धा कुठंच कमी पडलं नाही. कारण पूर्ण आज वाजत गाजत म्हणजे हजारोच्या संख्येने मिरवणुकीत अ, भाविक सर्व गावकरी सहभागी झाले. आणि जी उद्याची प्राणप्रतिष्ठा होणार आहे ती तर लाईव्ह सर्वांना बघायलाच मिळणार आहे. पण त्यानिमित्ताने सर्व गावागावात पंचक्रोशीत प्रत्येक गावात म्हणजे एक दीपावलीचा सण, त्या निमित्ताने प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर प्रत्येक ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन, कुठं रांगोळ्या, कुठं सडे, कुठं म्हणजे सगळी लायटिंग, सगळं वातावरण भगवमय झालं आहे. पूर्ण वणी वणी शहर तर पूर्ण भगवमय झालं. म्हणजे भारतात जसा उत्साह आहे त्याच्यात आम्ही वणीकरसुद्धा कुठेच कमी नाही, अशी प्रभू रामचंद्र प्रार्थना करून आणि ह्या भारतात रामराज्य नांदो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.